देशात सध्या धार्मिक विषमता पसरवण्याचे प्रयत्न होत असतानाच मुंब्र्यातील झेन झी अर्थातच तरुणाई सामाजिक शांतता आणि सौहार्दाची जपणूक व्हावी या उद्देशाने रस्त्यावर उतरली आहे. I love Mohammed आणि I love Mahadev असे नारे देत हिंदू मुस्लिम तरुणांनी द्वेष नको प्रेम हवे असा संदेश दिला आहे. कानपूर येथे I love Mohammed लिहिलेले पोस्टर्स लावण्यात आले होते. या प्रकरणी उत्तर प्रदेशात पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. या घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच मुंब्रा हे उपनगर सामाजिक एकोपा जोपासणारे शहर आहे हा संदेश देण्यासाठी आरिफ सय्यद, बासित शेख आणि यश चौधरी या तिघांनी मुंब्रा रेल्वे स्टेशन समोरील जामा मशीद येथे शांततापूर्ण वातावरणामध्ये निदर्शने केली. शुक्रवारचा नमाज अदा केल्यानंतर हजारो तरुण रस्त्यावरती एकवटले होते. कोणतीही राजकीय पक्ष संघटनांना सहभागी न करता केवळ अठरा ते पंचवीस वयोगटातील तरुणांनी हातात I love Mohammed, I love Mahadev असे संदेश दिलेले पोस्टर्स हाती धरलेले होते. या प्रसंगी संघर्ष नको प्रेम हवे, शांततेसाठी गुन्हे दाखल झाले तरी चालतील, भेदाभेद नको, समता हवी आहे अशा घोषणा यावेळी झेन झी देत होते. या आंदोलनाचे नेतृत्व करणारे आरिफ सय्यद यावेळी म्हणाले की हा देश सर्व जाती धर्माचा आहे, मात्र धर्माच्या नावावरती लोकांची माथी भडकवली जात आहेत. तरुणांना शांतता हवी आहे. द्वेष पसरवणाऱ्या प्रवृत्तींना आम्ही आंदोलनातून धडा दिला आहे. द्वेषाच्या दलालीत आम्ही प्रेमाची फुले उगवणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. सामाजिक एकात्मता जोपासणाऱ्या शहराची ओळख संबंध देशाला करून देण्यासाठी आम्ही I love Mohammed आणि I love महादेवचा नारा देत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आता इथे गणपती सर्व सर्व ते म्हणजे उत्सव सर्व सर्व साजरे होते. इथे कधीच हिंदू मुस्लिम असं आम्ही सर्व एकत्र आणि भाऊ भाई आम्ही सर्व. हा माझा मोठा भाऊ, हा माझ्या घरी सर्व प्रोग्रामला येतो. मी सर्व यांच्या ईद मला सर्व येतो. बस एवढंच बोलू शकतो.
को हम लोगों ने प्रोग्राम तय किया कि फ्राइडे को हम लोग I love Mohammad के ऊपर प्रोटेस्ट रखेंगे. इसका हम लोग को थर्सडे को बासित और मुझे फ़ोन आया कि भाई इसमें मैं भी पार्टिसिपेट करना चाहता हूँ, मैं भी आप लोगों को. इसने खुद से बैनर बनवाया I love Mohammad और I love Mahadev, एकता की मिसाल देने के लिए, क्योंकि हमारे मुंब्रा में हम कभी भी आपस में कभी लड़े नहीं है, उसकी मिसाल ये देने के लिए खुद से बना के लाया और इसके साथ कई हिंदू साथी इस प्रोटेस्ट में ज्वाइन हुए. अपनी मांग यही है कि बार बार एक ही चीज़ पे टारगेट करते रहते हो आप लोग हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे, जो कि इतने अच्छे. आप एक काम करो, गूगल कर लो, गूगल पर बताएगा कि वर्ल्ड बेस्ट मैन कौन है, तो प्रॉफिट मोहम्मद आता है. उसके ऊपर आप कैसे कर सकते हो, उनके नाम पे लिखने पे आप कैसे बोल सकते हो, मुझे ये बताओ. क्या बात कर रहे हो आप लोग? एफ I R से डरेंगे हम लोग? हमारे सारे मुसलमान तो खुश हो गए इसको एफ I R लेने के लिए, हम सब रेडी है, हमारे पे एफ I R करो.
हम सबका सम्मान करते, लोग हमारा सम्मान करें.